दप्तर पाठीवर घ्यायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेनं चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाट डिंगाट, डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग. इकडून गाडी तिकडून गाडी, इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते, मध्येच रिक्षा येते. रिक्षे मागून सायकल स्कूटर, रिक्षे मागून सायकल स्कूटर, धक्का देऊन जाते. या धक्क्याने आम्हा मुलांचे चुकून फ्रॅक्चर व्हायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं, बाबा रस्त्याच्या कडेनं चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगट डिंगट, डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग.
शाळा सुटली, घंटा झाली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. Ding dong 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 ding ding dong. इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते. तिकडून गाडी
रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
रिक्षे मागून सायकल स्कूटर
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या
कडेनं चालायचं, चालायचं बाबा, रस्त्याच्या चालायचं.
झाली टन टन टन. शाळा सुटली. घंटा झाली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
Ding dong ding dong ding dong ding.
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 रस्ता ओलांडताना उजवीकडे पाहू.
Ding dong ding dong.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू. उजवं डावं करत करत घरी आपल्या जायचं. आणि रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं. Ding dong ding dong ding dong ding. Ding dong ding dong ding dong ding. कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला मारायचं नाही. हसत खेळत गप्पा मारत घरी आपल्या जायचं. आणि रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं. Ding dong ding dong ding dong ding. Ding dong ding dong ding dong ding. घंटा झाली टन टन टन. शाळा सुटली. घंटा झाली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं. छान आवडला का तुम्हाला?